नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. ज्यांना सोनं खरेदी करायचंय ते नागरिक आता खुश झालेले आहेत. बघा नेमकं काय झालेलं आहे, किती रुपयांची घसरण सुरू झालेली आहे आणि घसरणीमागची नेमकी कारणे काय आहेत याबाबतची सर्व अपडेट आपण बघणार असून त्यासाठी आता फक्त तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला आजचे ताजे सोन्याचे बाजारभाव देखील बघायला नक्कीच मिळतील. त्यापूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्कीच टाका, जेणेकरून रोज तुम्हाला सोन्याचे अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. तर चला पाहूयात. बघा आता सोनं आणि चांदीच्या दराबाबत महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. सोन्याचा आजचा रेट काय आहे, आजचे दर काय आहेत आणि चांदीचे आजचे दर काय आहेत याबाबतची देखील माहिती समोर आलेली आहे. सोन्याच्या किमती मागच्या काही दिवसापूर्वी खूपच तेजीमध्ये वाढत होत्या, पण तेच सोन्याचे दर वाढणारे आता घसरू लागलेले आहेत. एवढंच नाही, सोन्यासोबत आता चांदीच्या दरात देखील मोठी घसरण बघायला मिळत आहे. मागच्या काही दिवसापूर्वी म्हणजेच की मागचं जे 2025 वर्ष आहे त्यामध्ये रोज कोणती बातमी यायची तर सोन्याचे दर वाढू लागलेत अशी बातमी यायची, पण आता जर बघायला गेलं तर सोन्याच्या दरात घसरण सुरू झाल्याच्या बातम्या समोर येऊ लागलेल्या आहेत. 2025 मध्ये रेकॉर्ड तोड सोन्याच्या दरामध्ये आणि चांदीच्या दरामध्ये मोठी वाढ झाली, त्यामुळे सर्व नागरिक चिंतेत होते. ज्यांना सोनं घ्यायचंय त्यांना वाटायचं आता सोन्याचे भाव काही कमी होत नाहीत, आता सोन्याचे भाव वाढत चाललेत, मग आपल्याला आता सोनं आणि चांदी पण घेता येणार नाही असं सर्वांना वाटत होतं. मात्र या आत्ताच्या घसरणीमुळे सर्वात मोठा दिलासा सोनं घेणाऱ्या नागरिकांना पण मिळालेलाच आहे. बघा आता खूप दिवसानंतर ही मोठी घसरण का आली, घसरणी मागचं कारण काय आहे, आज घसरण झाली आहे की काल घसरण झालेली आहे आणि आजचे ताजे सोन्याचे आणि चांदीचे काय रेट आहेत, आज सोन्याच्या किमती काय आहेत आणि चांदीच्या किमती काय आहेत हे देखील आपण बघणार असून त्यासाठी आता फक्त तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चालायचा आहे. जर तुम्ही आता शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला आजचे ताजे सोन्याचे आणि चांदीचे दर बघायला मिळतील. बघा आता काही अपडेट देखील समोर येत आहेत. आता खरंच सोनं 1 लाखांपेक्षा कमी होणार का, म्हणजेच की सोन्याचे दर 1 लाखांपेक्षा आता कमी होणार आहेत का आणि चांदीचे दर देखील आता कमी होणार आहेत का, याबाबत आता सोन्याच्या व्यापाऱ्यांचं चांदीच्या व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे ते देखील आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ बघा. आता खरंच पुढच्या 3 ते 4 दिवसात 30 ते 35 हजार रुपयांची सोन्याच्या दरात घसरण होईल का, आता 30 ते 35 हजाराने सोन्याच्या आणि चांदीच्या किमती आता खाली येणार आहेत का, कमी होणार आहेत का, याबाबत देखील आता सोन्याच्या व्यापाऱ्यांनी माहिती दिलेली आहे. मग त्यांचं काय म्हणणं आहे ते देखील आपण पुढे पाहणार असून तुम्हाला आता फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चालायचा आहे. तर चला पाहूयात. बघा आता सर्व अपडेट समोर येऊ लागलेले आहे. आजचे सोन्याचे आणि चांदीचे बाजारभाव जाहीर झालेले आहेत. आज बाजार उघडता सोन्याच्या आणि चांदीच्या दरामध्ये पुन्हा एकदा मोठी हालचाल पाहायला मिळाली आहे. मागील आठवड्यातील प्रचंड घसरण आता आपल्याला दिसून आले आणि आता देखील वेगळीच घसरणीची परिस्थिती पाहायला मिळत आहे. सोने आणि चांदी खरेदी करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सोने एवढं महाग झालं होतं की सामान्य नागरिक सोन्याचा घेण्याचा विचार देखील करत नव्हते, पण आता सोनं स्वस्त होऊ लागलेलं आहे, चांदी स्वस्त होऊ लागलेली आहे. त्यामुळे आता ज्यांना सोनं घ्यायचं आहे, ज्यांना चांदी घ्यायची आहे ते नागरिक मात्र चांगलेच आता खुश झालेले आहेत. सोनं आणि चांदीच्या दरात खरंच आज घसरण झाली का की काल घसरण झाली होती ते देखील आपण पुढे बघणारच आहोत. बघा, आता सोनं चांदी हे पडू लागलेलं आहे. मागच्या वर्षामध्ये सोनं चांदी वाढू लागलेलं होतं. सोन्याच्या आणि चांदीच्या किमती रोज वाढत चालल्या होत्या. टीव्हीला बातमी रोज बघायला गेलं तर अशीच बातमी यायची की आज सोनं 10,000 वाढलं, सोनं 15,000 वाढलं, चांदी 5,000 वाढली, 20,000 वाढली, अशा बातम्याच रोज ऐकायला भेटायच्या. पण आता त्यातच सोन्याच्या दरामध्ये घसरण झाली. बघा, आता भारत सरकारचा देखील मोठा निर्णय होण्याची तयारी आहे. म्हणजेच की आता रशियाकडून जर लवकरच भारतात सोनं आलं तर भारतामध्ये सोन्याचा साठा वाढणार आहे आणि जेवढं सोनं वाढेल तेवढ्या किमती कमी होत असतात, हे तुम्हाला माहितीच आहे. त्यावर आता सरकारचा विचार सुरू आहे. रशिया आणि भारताचं जर आता डील कंप्लीट झालं आणि रशियातून जर सोनं भारताकडे आलं तर भारताला एक मोठा फायदा होणार असून सोन्याच्या किमती घसरू शकतात, कारण की भारतामध्ये सोनं खूपच जास्त वाढू शकतं. आता त्याबाबतचा काय रिपोर्ट आलेला आहे, आता भारतामध्ये सोनं दुसऱ्या देशातून यायला कधी सुरुवात होणार आहे, सोन्याचे दर आता खरंच 50 ते 60 हजार रुपयांनी पुढच्या 5 ते 6 दिवसात पडणार का, या फेब्रुवारी महिन्यामध्ये कोणत्या दिवशी अजून दर पडतील का की पुन्हा नंतर वाढायला सुरुवात होतील, याबाबतची देखील माहिती समोर आलेली आहे. तर चला ती देखील आपण बघू. बघा, आता सर्व अपडेट समोर आलेले आहे. आलेल्या माहितीनुसार आता रशिया हा मोठा देश आहे. बघा, आता भारत देश असा देश आहे की सोनं घेण्याच्या यादीमध्ये भारत देखील आता मोठ्या प्रमाणात आघाडीवरती असतो. म्हणजेच की सर्वात जास्त सोनं घेणारी जी यादी असते त्या यादीमध्ये भारताचं पण नाव बघायला मिळत आहे. म्हणजेच की आता तुम्ही म्हणाल रशियाकडून जरी भारताने सोनं घेतलं तरी भारताला तिकडे का होईना जास्त पैसे द्यावाच लागतील, पण तसं नाही. तुम्हाला माहीतच असेल रशिया आणि भारत हे मित्र देश आहेत, यांचे संबंध चांगले आहेत आणि रशियाला आता सोनं विकण्याची खूप मोठी गरज आहे आणि त्यांनी सोनं जर जास्त प्रमाणात विकायला सुरू केलं आणि इकडे भारतानं जास्त प्रमाणात सोनं त्यांच्याकडून घेतलं तर आता दोघांना फायदा आहे, कारण की आता रशिया आणि भारत मैत्री असल्यामुळे रशियाकडून भारताला कमी किमतीमध्ये सोनं भेटणार आहे आणि कमी किमतीत येणारं सोनं भारतात आता येत असल्यामुळे भारताला मोठा फायदा होऊ शकतो. यामुळे आता ही एक भारतासाठी आनंदाची बातमी आहे आणि रशियाने जरी कमी किमतीत सोनं विकलं तरी त्याला फायदाच होणार आहे, कारण की सर्वात जास्त सोनं हा भारत घेणार आहे आणि त्यांची जास्त विक्री होत असल्यामुळे कमी किमतीत जरी सोनं गेलं तरी त्यांचा एक मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे आता दोन्ही देशांसाठी ही चांगली बातमी आहे. आता रशियाकडून डायरेक्ट भारतामध्ये सोनं आलं तर डायरेक्ट किमतीमध्ये मोठी घसरण होऊ शकते. पण बघा, सोनं येणार आहे का, आलं तर कधी येईल ते देखील आपण बघणारच आहोत. आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आता पुढच्या 5 ते 6 दिवसात 30 ते 40 हजार रुपयांची मोठी घसरण सोने आणि चांदीच्या दरात होणार आहे का याबाबतचा देखील आता सविस्तर आढावा रिपोर्ट आपण घेणार आहोत. आता लक्ष देऊन व्हिडिओ पहा.
बघा, आता सविस्तर माहिती आलेली आहे. सोने आणि चांदीचे आजचे ताजे बाजारभाव आपल्याकडे जाहीर झालेले आहेत. बघा, आता तुम्हाला ते दाखवतो. आजचे 18 कॅरेट सोन्याचे दर, 22 कॅरेट सोन्याचे दर काय आहेत आणि 24 कॅरेट सोन्याचे दर काय आहेत हे देखील आपण बघणार असून त्यासाठी आता तुम्ही फक्त लक्षपूर्वक शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचं काम करा, म्हणजेच की तुम्हाला देखील कळेल की आज सोन्याला आणि चांदीला नेमका काय रेट मिळतोय, आजचे ताजे रेट काय आहेत. कारण की आता सोन्याच्या दराबाबत आणि चांदीच्या दराबाबत ताजी बातमी जी होती ती आपल्याकडे आलेली आहे आणि तीच बातमी आता तुम्हाला आपण दाखवण्याचं काम करणार आहोत. बघा, आता भारत सरकारचा देखील मोठा निर्णय होण्याची तयारी आहे. बघा, आता भारत सरकारकडून निर्णय झाला तर सोने खरेदी करणाऱ्या सर्वसामान्य लोकांना दिलासा मिळेलच, कारण की सोन्याच्या किमती वाढलेल्या आहेत. त्यामुळे आता सरकार लक्ष देत आहे. सरकारला पण सोन्याच्या किमती कमी करण्याची तयारी करायची आहे असं देखील दिसून येऊ लागलेलं आहे. कारण की वाढलेल्या किमती जर कमी झाल्या तर आता सोनं सामान्य नागरिक पण घेऊ शकतो, कारण की आता वेगळीच परिस्थिती आहे. मागच्या वेळेस जे सोन्याचे आणि चांदीचे दर वाढत होते तेच आता घसरणीचा मार्ग धरतायत का असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. बघा, आता नेमके किती रुपयांची घसरण होईल आणि घसरणीमागचे नेमके कारणे काय आहेत जेणेकरून सोन्याचे दर घसरत आहेत ते देखील अपडेट आता समोर आलेले आहे. तर चला ती अपडेट तुम्हाला दाखवतो. बघा, आलेल्या माहितीनुसार काही अपडेट अशा आहेत की त्या जर ऐकल्या तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. बघा, आता रशियाकडून भारतात सोनं येईल या भीतीने ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात सोनं आहे, जे सोन्याचे गुंतवणूकदार आहेत, त्यांनी सोनं आपल्या जवळील बाजारात आणून विकायला सुरुवात केली. म्हणजेच की आता काही उद्योजक मोठमोठे लोक असतात, त्यांच्याकडे बरंच सोनं असतं आणि त्यांनी जर सोनं विकायला सुरुवात केली तर बाजारामध्ये खूपच सोनं जास्त वाढतं. बघा, आता मग त्यांनी सोनं विकायला मागच्या वेळेस सुरुवात केली होती. जेवढं सोनं त्यांनी विकायला सुरुवात केली लगेच त्याच्या दुसऱ्या दिवशी सोन्याच्या दरात घसरण होऊ लागली. एकाच दिवसामध्ये 10 ते 15 हजार रुपयांची घसरण बघायला मिळाली. एवढंच नाही तर चांदीच्या पण दरामध्ये मोठी घसरण आपल्याला पाहायला मिळाली होती. ही घसरण ऐकताच सर्वांना आश्चर्यच वाटू लागलं, एवढी घसरण खरंच झाली का असं प्रत्येक लोक म्हणू लागले. पण बघा, घसरण झालेली आहे. आलेल्या माहितीनुसार आता आजचे आणि कालचे सोन्याचे दर आता खूपच वेगळे आहेत. कालच्यापेक्षा आज सोन्याच्या दरात मोठा बदल झालेला आहे आणि चांदीच्या दरात देखील मोठा बदल झालेला आहे. बघा, नेमकी आता सोने आणि चांदीच्या दराची आजची काय परिस्थिती आहे, मोठी घसरण झाली आहे की घसरण झाली नाही याबाबतचा देखील आढावा आपण घेणारच आहोत. आता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला. बघा, आता आजचे सोने आणि चांदीचे ताजे रेट जाहीर झालेले आहेत. मुंबई ते कोल्हापूर या सर्व बाजारातील सोन्याचे बाजारभाव आपण बघणारच आहोत. आता सध्या स्थितीला मुंबईत 24 कॅरेट सोन्याचा भाव, 22 कॅरेट, 18 कॅरेट सोन्याचा दर काय आहे ते देखील आपण बघणार आहोत. बघा, मुंबई असेल, ठाणे, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, त्यानंतर लातूर, अमरावती, नागपूरचे भाग असेल, या सर्व ठिकाणचे आपण सोन्याचे ताजे रेट बघणार आहोत. त्यानंतर अजून विविध शहरातील, त्यानंतर विविध तालुक्यातील सोन्याचे आजचे ताजे रेट काय आहेत, काय रेट मिळत आहेत ते देखील आपण बघणार असून आता फक्त तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की आपल्या जिल्ह्यामध्ये नेमका सोन्याला आणि चांदीला काय रेट मिळतोय हे देखील आता तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला पाहूयात.
बघा, आता सोनं आणि चांदी हे आता अशी वस्तू आहे की ही आता माणसाची एक गरज ठरू लागलेली आहे. पण बघा, सोनं आणि चांदी जेव्हापासून वाढायला सुरुवात झालं तेव्हापासून खरेदीदारांची संख्या कमी होऊ लागली आणि सोनं आता घेणारे कमी झाले. म्हणजेच की जे सोन्याचे दर मागच्या काही दिवसापूर्वी खूप तेजीमध्ये होते, खूपच वाढत चाललेले होते, ते सोन्याचे दर आता वाढण्याऐवजी पडू लागलेले आहेत. मागच्या काही दिवसांपासून आता अशा बातम्या येत आहेत की सोनं आज 10,000 पडलं, 15,000 पडलं, 20,000 पडलं. म्हणजेच की जे सोन्याचे दर आता 20,000 वाढत होते, 15,000 रुपयांपेक्षा जास्त किमतीने दिवसाला वाढत होते, त्यापेक्षा जास्त किमतीने आता सोन्याचे दर पडू लागलेले आहेत असं देखील आता बरेच जण म्हणत आहेत. ही मोठी घसरण असल्याने सामान्य नागरिकांना दिलासा मिळाला आहे. पण बघा, आता सोन्याचे दर 1 लाखाच्या आत आले तर बरेच जण आता सोनं घेण्याची तयारी करू शकतात. मोठी घसरण सोन्याच्या दरात जर आली तर एक मोठा दिलासा सर्वांनाच मिळू शकतो असं देखील म्हटलं तरी काहीच हरकत नाही. बघा, आता सद्यस्थितीला आलेल्या माहितीनुसार आज देखील सोन्याच्या दरात मोठा बदल झालेला आहे आणि चांदीच्या दरात देखील सर्वात मोठा बदल झालेला असून सोनं चांदी खरेदी करणाऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. बघा, नेमकं किती रुपयांची घसरण झालेली आहे, आता काय अपडेट आहे ते देखील आपण बघणार आहोत. बघा, आलेल्या माहितीनुसार जेवढं सोनं मोठमोठ्या लोकांकडे, गुंतवणूकदारांकडे होतं त्यांनी विकायला सुरू करताच मोठी घसरण आली. जे बाजार तेजीमध्ये होते त्यामध्ये डायरेक्ट कमतरता दिसून आली, वाढणारे दर कमी होऊ लागले. सोन्या चांदीच्या दरात जी मोठी वाढ बघायला मिळत होते ते अचानक कमी होऊ लागली आणि एवढी कमी झाले की सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसला. सगळेजण म्हणू लागले की एवढी मोठी घसरण सोन्याच्या आणि चांदीच्या दरात कसं काय झाले असेल, कोणालाच विश्वास देखील बसत नव्हता. तर चला आता आजचे सोन्याचे आणि चांदीचे बाजारभाव या ठिकाणी आपण बघण्याचं काम करूया. बघा, आता सोने आणि चांदीचे आजचे रेट काय आहेत ते पाहूया. त्यानंतर सोने व्यापाऱ्यांचं, चांदी व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे ते बघूयात. कारण की खरंच आता सोने आणि चांदीचे दर 35 ते 40 हजार रुपयांनी खाली येणार आहेत का याबाबतची पण अपडेट आपण पुढे बघणार आहोत. आता खरंच 52,000 रुपयांची मोठी घसरण सोन्याच्या दरात होईल का, ही सर्व माहिती तुम्हाला देण्याचं काम करणार असून आता फक्त तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचं काम करा, म्हणजे तुम्हाला सर्व A to Z माहिती बघायला मिळेल. तर चला सर्वात आधी या ठिकाणी आपण चांदीचे दर बघूया, त्यानंतर सोन्याचे ताजे अपडेट आपण पाहूया. तर बघा, या ठिकाणी आज चांदीला दर काय मिळतोय. बघा, आता चांदीचा दर आता आहे 2,62,680 रुपये अशा प्रकारची स्थिती बघायला मिळत आहे. आजचा बाजार उघडताची स्थिती आपल्याला दिसून आलेली आहे सोने आणि चांदीच्या दराबाबत. पण बघा, यामध्ये थोडाफार कमी जास्त बदल होऊ शकतो, एकसारखे बाजारभाव राहत नसतात, ही देखील गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर बघा, 3 लाख रुपयांचा देखील बाजारभाव जो सोन्याचे पुढे गेलेले होते ते देखील घसरतानाचा आपल्याला दिसत आहे. म्हणजेच की खूप दर वाढलेले होते ते कमी होऊ लागलेले आहेत. आजचा बाजारभाव बघितल्यानंतर सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलेला आहे की एवढी मोठी घसरण कसं काय झाले असं बरेच लोक म्हणू लागलेले आहेत. बघा, आलेल्या माहितीनुसार सोनं आणि चांदी आता घसरू लागलेले आहे. मुंबई, ठाणे या ठिकाणी आजचा दर आहे 1,57,340 रुपये. अशा प्रकारचा दर आपल्याला सोन्याचा बघायला मिळत आहे. 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे दर आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यानंतर पुणे बघा, पुणे ही महत्त्वाची सिटी शहर आहे. या ठिकाणी 1,58,500 रुपये ताजा सोन्याचा रेट आहे. कमी जास्त बदल राहू शकतात. त्यानंतर नागपूरला बघा, नागपूरला देखील बदल झालेला आहे. 1,57,300 रुपयांचा आजचा ताजा सोन्याचा दर आपल्याला बघायला मिळत आहे. आजचे ताजे सोन्याचे बाजारभाव असून ही गोष्ट देखील आता सगळ्यांनी लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 1,57,400 रुपयांचा दर आपल्याला सोन्याला बघायला मिळत आहे. ही एक सोन्याच्या दराबाबत महत्त्वाची अपडेट आहे. पण बघा आता सोन्याच्या दरात आणखीन किती मोठी घसरण होणार, मोठमोठ्या लोकांचं काय म्हणणं आहे ते एकदा आपण जाणून घेऊया. बघा, आता आलेल्या माहितीनुसार सोनं चांदी आता हे वाढत चालल्याचं आपल्याला दिसून येत होतं, पण त्याच्यात एकदम अचानक आता घसरण पाहायला तर मिळत आहे. आजचे ताजे दर तर आपण बघितलेले आहेत. बघा, आता सोनं आणि चांदीच्या दरामध्ये मोठे बदल आपल्याला दिसून येत आहेत. आता सध्या स्थितीला सोन्याचे दर खरंच का 35 ते 40 हजार रुपयांनी खाली येतील का, तर तशी अपडेट सध्या तरी फिक्स सांगता येत नसते, कारण की आता सोनं आणि चांदी यामध्ये मिनटा मिनटाला बदल होत असतो आणि तो बदल एवढा फास्ट होतो की त्याचा अंदाज कोणीही लावू शकत नाही. एवढ्या गतीने बदल सुरू असतात. सोने आणि चांदीचे दर आता वाढतील की पुढे पडतील याचा अंदाज लावणं हे कठीण असतं. त्यामुळे तुम्ही अशापासून लांबच राहणं योग्य राहील आणि सोनं खरेदीचा निर्णय योग्य तज्ज्ञ लोकांना, योग्य व्यापाऱ्यांना विचारपूस केल्यावरच तुम्ही ठरवू शकता. अन्यथा तुम्ही कोणताही निर्णय जे आहे ते कोणत्याही अपडेट पाहून घेऊ नका, कारण की अपडेटमध्ये सांगितलेले दर हे आजचे असतील किंवा कालचे असतील, त्यामध्ये थोडाफार बदल होत असतो. आज अपडेटमध्ये सांगितलेले दर हे उद्या राहत नसतात, उद्या यामध्ये बदल होत असतो, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. धन्यवाद.